नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, मला मागे दोन ते तीन ताईंची कमेंट होती, त्यांच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आणि तुम्ही जर काही नवीन करणारे असतील तर तुमच्यासाठी देखील आहे, परंतु आपण व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यानंतर दोन गोष्टी या तुमच्या सोप्या होणार आहेत. बघा, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं आणि मोबाईल व्हेरिफिकेशन केल्यानंतर लगेच आभा I D कसा तयार करू शकता आणि तो आभा I D तुमचा का निघत नाही त्याचं देखील कारण सांगणार आहे. आणि आभा I D लगेच निघू शकतो, पण तो कशामुळे निघू शकतो हे देखील सांगणार आहे. अगदी व्हिडिओ पाच ते सात मिनिटाचा होईल, परंतु पूर्ण पहा आणि त्याच्यानंतर आपली दोन कामं, आणि बघा ही कामं भविष्यात करायचीच आहेत, त्याच्यामुळे जसं जमेल तसं आपल्याला ही कामं थोडी थोडी का असेना पण करून घ्यायची. एकदम आपल्याला कार्यालयाकडनं सांगण्यात येईल आणि एकदम तुमच्यावर बर्डन होईल, त्यापेक्षा जर आपण ही कामं थोडी थोडी करून घेतली तर आपले देखील काम हलकं होईल. रोजचं तुम्ही दोन तीन दोन तीन जरी केलं तरी पण हे शक्य आहे आणि आपल्याला आता हे कठीण नाही, आपण रेग्युलर पोषण ट्रॅकरमध्ये काम करतो. तर बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला वरच्या याच्याने दाखवणार की मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर मोबाईल व्हेरिफिकेशनचं आपल्याला वरच ऑप्शन आहे, बघा मोबाईल क्रमांक सत्यापित करा, याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला आपले किती लाभार्थी बाकी आहेत हे लगेच लक्षात येतं. जर तुम्ही केलंच नसेल तर तुमचे सगळे लाभार्थी इथं दाखवेल आणि मध्ये जाऊन देखील करता येतं, परंतु मी अगदी सोपी पद्धत सांगते की याच्यावर जायचं. आता माझे खूप मोजकेच मुलं राहिलेले आहेत, तर बघा याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. मग ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आता ही माझी एक नंबरचीच मुलगी, मी तिचं आधी मोबाईल व्हेरिफिकेशन दाखवते, त्याच्यानंतर लगेच तिचा आभा देखील तुम्हाला दाखवते. तर आपल्याला अशा पद्धतीची आपल्यासमोर लिस्ट ओपन होते. अशा पद्धतीची लिस्ट ओपन झाली का मग आपल्याला व्हेरीफाय नाव याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. तिथं मोबाईलचं चिन्ह दिसत आहे, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. मग याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज येतं. आता बघा, तुम्हाला मोबाईल व्हेरिफिकेशन कुठल्या लाभार्थ्यांचं करायचं आहे, जास्त करून ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड आलेले आहेत यांचंच मोबाईल व्हेरिफिकेशन करा आणि आधार कार्डवर जो मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर टाकून तुम्हाला मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता समजा तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना तुमचा मोबाईल नंबर वेगळा होता, परंतु बालकाचा आता आधारवर दुसरा मोबाईल नंबर असेल तर तुम्हाला असं ज्यावेळेस ओ टी पीचं पेज होतं त्यावेळेस तुम्हाला बघा, ज्यावेळेस तुम्हाला हे पेज ओपन झालं आणि तुम्हाला वाटलं की बालकाचा आधार कार्डवरचा मोबाईल नंबर आणि मी रजिस्टर केलेला आधीचा मोबाईल नंबर हा जर तुमचा वेगळा असेल तर तुम्हाला इथं तो नंबर कट करून इथे जो नंबर आता चालू स्थितीला आहे किंवा आधारवर जो आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही आधारवरचा मोबाईल नंबर इथं टाकून घेतला आणि त्याच्याने जर तुम्ही O T O T P मिळवली तर आभा लगेच निघतो आणि आणि भविष्यामध्ये मोबाईल व्हेरिफिकेशन आणि आभा लिंक ही कामं करायची, कारण की आभाचं तुम्हाला महत्त्व माहिती आहे की आभा ही आपली पूर्ण आरोग्याची हिस्ट्री दाखवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे ह्याची प्रोफाईलला जोडणं हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु जर तुम्ही ह्या पद्धतीने करत असाल तर तुमचं काम हे सोपं झालेलं असेल. त्याच्यामुळे मी सांगते की ही कामं जर तुम्ही रोजची दोन चार दोन दोन तीन तीन जरी केली तरी आपली मुलं ही जवळजवळ कव्हर होणार आहेत. आता माझे फक्त नवीन जे नवीन जन्म झालेले आहेत तेच मुलं बाकी आहेत आणि ज्यांचे आधार कार्ड आलेले आहेत त्या सगळ्यांचं मी मोबाईल व्हेरिफिकेशन केलेलं आहे, आभा देखील लिंक केलेला आहे. तर आपण देखील ह्या कामाला लागा आणि करा, अगदी सोपं आहे. आता माझं ह्या लाभार्थ्याचं आधार कार्ड आलेलं आहे आणि याचा जो आधारवर नंबर आहे तोच नंबर माझा आधी रजिस्टर होता, त्याच्यामुळे मला बदल करायची गरज पडली नाही. परंतु तुम्हाला जर तो नंबर बदल करायचा असेल तर इथं बदल करायचा आणि त्याच्यानंतर ओ टी पी मिळवा साठी विनंती करायची आणि त्याच्यानंतर मग इथं चार अंकी ओ टी पी येतो, तो चार अंकी ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा ओ टी पी ज्या मोबाईल नंबर तुम्ही आधारला लिंक केलेला आहे त्याच्यावरच जाणार, म्हणून हे आपण पालकांकडनं घ्यायचं आहे. आता मी बरेचसे नंबर हे मोबाईलवरनं म्हणजे फोनवर बोलूनच त्यांच्याकडनं ओ टी पी घेतलेला आहे. आपण असं देखील करू शकतो. मी बरेचसे बऱ्याचदा आपण पालकांच्या घरी जातो तिथं देखील नेटवर्क नसतं आणि हे काम आपलं ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे बरंचसं मी मोबाईलवरनं ओ टी पी मिळवल्यात आणि अशा पद्धतीने ओ टी पी टाकलेले आहेत. त्याच्यामुळे माझं काम जवळजवळ नव्वद टक्केच्या वर मोबाईल व्हेरिफिकेशनचं झालेलं आहे. बघा ओ टी पी टाकला, ओ टी पी प्रविष्ट करा, चार अंकी ओ टी पी टाकल्यानंतर मग आपल्याला इथं ओ टी पी सत्यापित करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मोबाईल नंबर व्हेरीफाईड सक्सेसफुली अशा पद्धतीनं मेसेज आला म्हणजे समजून घ्या की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो व्हेरीफाय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर गो टू होम याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग आपण आपल्या मेन पेजवर येणार आहोत आणि ते आल्यानंतर आता लाभार्थींच्या मॉड्यूलमध्ये जाणार. तुम्हाला सगळ्यांना माहिती लाभार्थींचं मॉड्यूल, कारण तुम्हाला लगेच त्या लाभार्थ्याचा आभा I D तुम्हाला काढून दाखवायचा. बघा तुम्ही बघू शकता. आता बघा मी त्याच लाभार्थीच्या नावासमोर जाणार आहे. बघा पार्थवी मनोहर शिरसाट, तिच्या तीन डॉटवर जायचं. त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. या पद्धतीनं पेज ओपन झालं का एस बी एस तयार करा, पुनर्प्राप्त करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला वरच्या ॲरोला क्लिक करायचं आहे याला, कारण की आपण ओ टी पी आधीच टाकलेला आहे, याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पहिल्याच ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथंच क्लिक करत चालायचं आहे कारण की आपला ओ टी पी हा मिळवला गेलेला आहे. पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला इथे टिक करायची आहे. त्याच्यानंतर पडताळणी करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पडताळणीवर क्लिक केल्यानंतर मग जर तुम्ही पाहिलं तर आपलं जे आभाचं काम आहे, आभा आपल्या प्रोफाईलसोबत यशस्वीरित्या जोडला गेलेला आहे आणि तो तुम्हाला मी आता प्रोफाईलमध्ये देखील दाखवते. बघा तुम्ही अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बघा ही आहे पार्थवी मनोहर शिरसाट, तर त्या मुलीचं आभा I D ह्या पद्धतीने ग्रीन टिकमध्ये आलेला आहे आणि ते आपल्या जी प्रोफाईल आहे, आता ही प्रोफाईल मी तुम्हाला ओपन करून दाखवली, तर त्या प्रोफाईलला देखील लिंक झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्याच बालकांचं, फक्त ज्यांचं आधार कार्ड आलेलं आहे यांचंच आपण हे काम करून घ्यायचं आहे. आणि भविष्यामध्ये ज्यांचे आधार कार्ड नंतर जेव्हा येतील तेव्हा त्यांचा तो मोबाईल नंबर टाकायचा. आता जो आहे तो राहू द्या, परंतु तो आधारवर जो येईल त्याच्याने करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता आणि आपले सहा महिने तर ती सहा वर्ष वयोगटातील सगळ्या बालकांचं ह्या पद्धतीनं मोबाईल व्हेरिफिकेशन करून आभा I D तयार करून घ्यायचं आहे. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला मी एकासोबत मोबाईल व्हेरिफिकेशन केल्याबरोबर आभा I D कसा करायचा हे दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील आणि तुमचं ह्या पद्धतीनं झालं का या पद्धतीने कमेंट देखील करा, एवढीच माझी अपेक्षा आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.